निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आझाद मैदानाची ही दोन दृश्य आपण पाहतोय. अनेक महत्त्वाचे नेते या ठिकाणी पोहोचतील. शाहरुख खान सुद्धा या ठिकाणी पोहोचल्याचं कळतंय. सेलिब्रिटीजची विशेष उपस्थिती या महाशपथविधीसाठी आपण पाहतोय आणि अनेक वेळेला या आधी सुद्धा शपथविधीच्या सोहळ्यांमध्ये सेलिब्रिटीची उपस्थिती ही लक्षणीय राहिलेली आहे आणि शाहरुख खान हा सुद्धा आता इथे पोहोचलेला आहे, दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो. तर बॉलिवूडचे अनेक कलाकार, त्यासोबतच मराठी चित्रपटसृष्टीमधली अनेक माणसं या ठिकाणी पोहोचताना दिसतायत. अभिनेता शाहरुख खान शाहरुख खान आझाद मैदानावरती पोहोचलाय. अभिनेता विकी कौशल, अभिनेता शाहरुख खान, सचिन तेंडुलकर अशा सगळ्यांची उपस्थिती आपल्याला आझाद मैदानावरती बघायला मिळते आणि या निमित्ताने एकमेकांच्या भेटीगाठी घेणं सुद्धा या सगळ्या सेलिब्रिटीजचं सुरू आहे. अवघा काही वेळ उरलेला आहे, पंचेचाळीस मिनिटं अवघी आपण म्हणू शकतो या शपथविधीच्या सोहळ्यासाठी. त्यामुळे दिग्गज कलाकारांची उपस्थिती एकूणच सिनेविश्वामधल्या, बॉलिवूडमधल्या असतील किंवा मराठी चित्रपटसृष्टीमधल्या असतील आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच इथे आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी, सगळ्या मान्यवरांसाठी एक वेगळी सांगीतिक मेजवानी आपण म्हणू शकतो. अजय अतुल यांची यांचा हा कार्यक्रम आणि ही थेट दृश्य पाहतोय आपण आझाद मैदानावरती. मुकेश अंबानी हे सुद्धा आपल्या कुटुंबियांसोबत इथे दाखल झालेले आहेत. व्यावसायिक मुकेश अंबानी हे सुद्धा आपल्या कुटुंबियांसोबत इथे पोहोचलेले आहेत. मुकेश अंबानी आणि अनंत अंबानी हे दोघे सुद्धा आहेत. त्यासोबत शाहरुख खान आणि रणवीर सिंग या दोघांची सुद्धा सेलिब्रिटीज म्हणून या ठिकाणी विशेष उपस्थिती बघायला मिळते. सध्याची जर पुन्हा एकदा आपण आतापर्यंतच्या घडामोडींवरती लक्ष वेधून घेऊया. सध्या अमित शहा हे पोहोचताना दिसत आहेत आझाद मैदानावरती.